ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत महापालिकेच्या महिला सफाई कर्मचाऱ्यांचा गौरव. महिला दिनानिमित्त शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांनी केला सन्मान. आज जागतिक महिला दिन, स्त्री शक्तीच्या सत्काराचा आणि सन्मानाचा दिवस. त्याचे औचित्य साधून मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांच्या वतीनं महापालिकेतील महिला सफाई कामगारांचा सकाळी 6 वाजता स्वच्छतास्थळी जाऊन गुलाब पुष्प, मास्क व मिठाई देऊन सन्मान केला.
यावेळी सिद्धार्थ जाधव म्हणाले, आज जागतिक महिला दिन आहे. मिरज शहर हे स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी या महिला पहाटेपासून मिरज शहरात व मिरजेतील जनतेस सेवा देत आहेत. अशा भगिनींचा याप्रसंगी प्रथम सन्मान केला पाहिजे. यावेळी मिरज शहरातील सर्व महिला सफाई कर्मचारी उपस्थित होत्या.
आज महिला दिन आहे आणि आज महिला दिनानिमित्त मी सर्व माता भगिनींचे मी प्रथम सहर्ष स्वागत करतो. आज मिरज येथे मी सर्व ज्या महापालिकेच्या महिला कर्मचारी आहेत, ज्या माता भगिनी आहेत, त्यांचा फूल, मास्क आणि मिठाई देऊन त्यांचा सत्कार करत आहे. कारण ह्यांचा सत्कार करणे ही पहिली प्रथम गोष्ट आहे. कारण आज जर रोज सकाळी ह्या मिरज शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचं काम ह्या माझ्या माता भगिनी करत आहेत. त्यामुळं मी आज यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.